मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये इकडे आता जे मालती आणि उर्मिला आहे त्या राणीला त्रास देण्याचा प्रयत्न करतात. उर्मिला म्हणते, मालती म्हणते, काय गं उर्मिला, तुझ्या डोक्यात काय शिजतंय सांगशील की नाही, की नुसती अशी गणमण्याने फिरत असते? अगं काय झालं सांगतील का मला? अगं काय प्लॅन वगैरे केला की नाही तू? तर आता लगेच ती म्हणते की काय प्लॅन करू, काय सांगू आता मालतीला काय प्लॅन करायचं आहे ते, आता मला तर काही आठवत नाही आहे. देऊ का सांगू केला आपण याला घरावरून लोटून द्यायचं, पण हा प्लॅन केला आहे तरी पण ती वाचली आहे, मग आता दुसरं काय करायचं? तर आता लगेच ती मनातल्या मनात म्हणते की हे जर सगळं काही तिच्या मनात गेलं ना, मालती मला पेटवून देईल. तेवढ्यात ती म्हणते की हो, राणीला पेटवून द्यायचं. ती म्हणते की मालती एक सांगू का तुम्हाला? मालती म्हणते की पटापटा बोल, काय प्लॅन चालला आहे तुझ्या डोक्यामध्ये आणि चांगलं असेल तरच सांग मला. तर ती म्हणते की हो मालती चांगलं आहे. हे बघा तुम्हाला सांगू का मी काय करायचं, आपण आता आहे ना, आता दिवाळीचं असं नाही, सगळेजण संध्याकाळी पणत्या लावतील, राणी पणत्या लावेल सगळीकडे. आणि हे बघा त्या राणीच्या साडीवरती रॉकेल मारायचं आणि रॉकेलने ते वासाने ती लगेच साडी तिची पेटेल आणि साडी तिथे जळून खाक होईल. तर आता लगेच ती म्हणतो भारी प्लॅन केला उर्मिला तू, चालेल ठीक आहे चल आता आवरूयात. तर आता इकडं असं दिवाळीच्या दिवशी सगळेजण रात्री आवरत असतात. तर आता लगेच जी मालती आहे ती राणीला बोलवून घेते आणि म्हणते की काय गं राणी, दिवे वगैरे लावलेत का सगळे बाहेर वगैरे? राणी म्हणते की हो लावले. तर उर्मिला पाठीमागून राणीच्या पदरावरती रॉकेल मारते, स्प्रे मारते रॉकेलचा. आणि ते मारल्यावरती आता राणी म्हणते की आई सगळीकडे काय झालं आहे? तर आता लगेच ती म्हणते की दिवे लाव मग बाहेर. तर आता राणी बाहेर दिवे लावायला येते आणि दिवे लावायला तिथे बसते आणि दिवे लावायला बसल्यावरती तिचा पदर दिव्यावर बस पडतो आणि आता पडल्यावरती तो जळायला लागतो. आता तेवढ्या तिथे इंद्र पळत येतो आणि पळत आल्यावर म्हणतो की राणी राणी राणी. तर आता लगेच राणीचा पदर तो विझवतो. बघूया आता पुढील भागात नेमकं काय घडणार आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.